अनंत टी देई रिफ्रेश हमी.
कोकण ही वैभवसंपन्न भूमी आहे. कोकणातील प्रत्येकाची आपली एक वेगळी शैली आहे. शिवाजी महाराजांच्या काळापासून कोकणात अनेक प्रतिभाशाली व्यक्तिमत्व होऊन गेली आहेत, ज्यांनी कोकणची संस्कृती जपली. कोकणात आजही अशी वेगळी शैली असलेली प्रतिभावान व्यक्तिमत्व आहेत, जी कोकणच्या संस्कृतीचा वारसा जपत आहेत. आपणही कोकणी संस्कृतीचा वारसा पुढील पिढ्यांसाठी जपूया. कोकणालगत गोवा असल्यानं गोवा आणि कोकणचं एक नातं आहे, असं प्रतिपादन गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलं. अपरांत भूषण पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते.
संस्कार आपल्यामध्ये होतात त्या संस्कारामुळेच माणूस घडत जातोय. त्यांच्यामुळे त्यांच्यावरती संघाचे जे संस्कार घडत आले, म्हणजे बाबा लेले असेल किंवा संघ कुटुंबामध्ये ते वाढत गेले, त्यांच्या आई वडिलांचे जे चांगले संस्कार त्यांच्यावरती झाले, त्याच नंतर अशा संस्कारात आणि समाजाच्या आपण काहीतरी देणे लागतो आणि त्याच त्या कारणाने आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण हे सगळं परत एकदा समाजासाठी देत गेलात. आपण जसं बघतोय की अपरांत भूषण हे सांगत असताना म्हणजे गोवा आणि कोकण हे जसं जवळचं, खूप जवळचं नातं आहे. आपण जर बघितलं की भाषा असेल, संस्कृती असेल, देवकृत्य असेल आणि इव्हन दो आपण जसं खाद्यपदार्थ असेल, मच्छी आणि भात याशिवाय कोकणातील लोकांचं पण होत नाही आणि गोव्यातील लोकांना होत नाही. फिश करी राईस म्हणजे मालवणीतली भाषा कोकणी आणि गोव्यातील कोकणी ही तशी समांतर आहे आणि फिश करी राईस याशिवाय दोघांचंही होत नाहीये. आणि अपरांत हा शब्द जसा ज्या पद्धतीने म्हणजे जुन्या काळी गोव्यालाही अपरांत म्हणून उल्लेखित केला होता, परशुराम भूमी आपण पण म्हणताय, परशुराम भूमी ही गोवा ही परशुराम भूमी, गोव्यातील भूमी त्याचमुळे निर्माण झालेली आहे. परशुरामाचा स्टॅच्यू मिरामारच्या त्या ह्याच्यावरती म्हणजे आत्ता नव्याने म्हणजे उभं केला आणि परशुरामाचा एक भव्य असा स्टॅच्यू मिरामारच्या त्या प्लॅटोवरती उभं केला. आपण खरोखरच म्हणजे ह्या पूर्ण कार्य ह्या आपल्या वैद्यकीय सेवा देत असताना आपली साहित्यिक असेल, सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, वैद्यकीय सेवा असेल, यामध्ये केलेलं कार्य हे खूप खूप मोठं आहे. आणि नक्कीच म्हणजे आपल्याला यापुढेही या कार्यामध्ये सगळ्या लोकांचं तर सहकार्य कोकणातल्या सगळ्या लोकांचं आहे, टिळक स्मारक वाचन मंदिराचं तर असेल, पण ॲज अ मुख्यमंत्री म्हणा किंवा मित्र म्हणून म्हणा, आपल्या कार्यामध्ये सपोज मलाही कुठेही संधी जरी मिळाली असेल तरीही ते आपल्या. दुसरी गोष्ट त्यांचा म्हणजे डॉक्टर श्रीधर ठाकूर आणि गोव्याचाही खूप जवळचा संबंध आहे. त्याने जवळपास त्यांचं एक दीड वर्ष गोव्यामध्ये म्हणजे रुग्णसेवेसाठी दिलेलं आहे. नुसी हॉस्पिटल काही काळ गोव्यामध्ये जे एस्टॅब्लिश झालं ते नुसी हॉस्पिटल त्याने स्वतःहून पुढाकार घेऊन सुरू केलं होतं. कालांतराने काही वेगवेगळ्या गोष्टीसाठी ते हॉस्पिटल बंद झालं, पण त्याने गोव्यामध्येही अशा पद्धतीची रुग्णसेवा केलेली आहे. इन्फिगो I care हॉस्पिटलच्या ग्रुपच्या सहकार्याने त्याने केलेली, म्हणजे आपण म्हणतोय की ज्याची आज नितांत गरज आहे. आपण बघतोय की कित्येक लोक म्हणजे रेटायनोपॅथीसाठी असेल किंवा वेगवेगळ्या कारणामुळे विजन लॉस हा खूप मोठा, खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आढळते की विजन लॉस होतोय. आणि त्याने मग पन्नास हजार रुग्णांची मोफत कॅटरॅक्ट सर्जरी केली, ही गोष्ट वेगळी, पण ही चेन एस्टॅब्लिश करून लोकांना सेवा उपलब्ध करून देणं हे खूप महत्त्वाचं होतं. कारण यामध्ये जर ही चेन एस्टॅब्लिश झाली नसती तरी कितीतरी लोक म्हणजे इनिशियल स्टेजला गोव्यामध्ये आम्ही एक ॲडवायझरी काढली एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये आणि ती यशस्वी करून पण दाखवली. गोव्यातील अडीच लाख मुलांचं म्हणजे प्रिलिमिनरी ऑप्थॅल्मिक चेकअप, कारण टीचर्सना ट्रेन केलं आणि इनिशियली मुलांचं स्क्रीनिंग करून अडीच लाख मुलांचं स्क्रीनिंग करून घेतलं. त्यातल्या तेहतीस हजार मुलांना शॉर्टलिस्ट केलं आणि तेहतीस हजार मुलांचं नंतर ऑप्थॅल्मिक टेक्निशियन ह्याने चेकअप केलं. त्यातील जवळपास साडेतीन हजार मुलांना स्पेक्टेकल्स फ्री ऑफ कॉस्ट दिलं. म्हणजे टेन पर्सेंट मुलांना चष्मे लागले नाही, त्यांना जर त्यावेळी ते ट्रीटमेंट मिळाली असती तर कदाचित त्यांना इन फ्युचर म्हणजे त्यांचा नंबर वाढला असता किंवा बाहेर. आणि ऑफकोर्स म्हणजे त्यातील जवळपास पंधरा ते वीस मुलांना free of cost major cat major surgery वेगवेगळ्या आपल्याला माहिती आहे डोळ्यातल्या सर्जरीही कराव्या लागल्या. यापुढेही हा उपक्रम गोव्यामध्ये अशाच पद्धतीने आम्ही चालू ठेवलेला आहे. आपल्याकडूनही या उपक्रमाला सहकार्य लाभेल अशी मी इच्छा व्यक्त करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.